Bodikhibazakhabo yebo laba shekela mazikila la kondo bomo kobo lokobo ibale kalaba sikila bazikalo kolo monde kabo kobo. यावेळेस आपण सर्वजण त्या सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं उपकार स्मरण करूया. ज्यावेळेस नीतिमान जो त्याच्यावर विश्वास ठेवतो व ख्रिस्ताच्या बलिदानाद्वारे जो नीतिमान ठरला आहे, तो प्रत्येकजण ज्यावेळेस परमेश्वरावर आपली भिस्त ठेवतो, त्यावेळेस प्रत्येक प्रकारच्या भयापासून परमेश्वर त्या प्रत्येक व्यक्तीला मुक्त करीतो. त्या परमेश्वराची आपण यावेळेस उपकार स्तुती करूया. ले बा ले खिंदाला लामा ले खाला बोजू ई बा खाबो लोबो शिखाला बाजी खाला बोजो खो रोबो दो बोजू. यावेळेस आपण उपकार स्तुती करूया त्या सर्व समर्थ सेनाधीश प्रभूची, की ज्याने आपल्याला श्वासरूप देहामध्ये ठेवला आहे. ओ ला ले मा ले मांदी खी ला ला मा शे खेलो लो बोजू ए मा ले खांदो लो लो मुंदी खामा शी खाला बोजो खोलो बोजू री बाली खाला बोजू. आपण उपकार स्तुती करूया त्या प्रतापी राजाची, आखो मोशे खो, जो युगानुयुग राज्य करीतो. आपण पृथ्वीवर आहे, आपण नाहीसे होऊ, पण जो सर्व काळ राहतो, उत्पत्तीच्या पहिले व प्रगटीकरणाच्या नंतरही जो राज्य करीतो, आ लाखो ज्याने प्रारंभी पृथ्वीचा पाया घातला, त्या सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचं उपकार स्मरण यावेळेस आपला जीव करो. ले बोलो बोले खाला ला ला खाला माजो एली खामा शे खाला बाला खालो खोबो एखी बा ले खिंदिली मांदी खाला ला बोजो खोलो बोजी खाला बोबो. यावेळेस आपण उपकार स्तुती करूया. ज्या प्रकारे स्तोत्रकर्ता म्हणतो की मी तरुण होतो, आता म्हातारा झालो, पण कुठल्याच नीतिमानाची संतती भिकेस लागलेली मी पाहिली नाही. त्या प्रभूचे आपण आभार मानू की फक्त तो आपल्यालाच नाही तर आपल्या हजारो पिढ्यांवर दया करणारा प्रभू आहे. त्यांना नीट म्हणलेल्या मार्गामध्ये लावायला तो समर्थ आहे. त्या प्रभूची आपण यावेळेस उपकार स्तुती करूया. एलिखी माले मांदेली मा सिखी लो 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 बोजिली ला ला बोजू. हे सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, धन्यवाद. तू आमच्यावर अपार कृपा केलीस. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र रक्ताच्या बलिदानाद्वारे आमचं तारण केलंस, आम्हाला सार्वकालिक जीवनाचा मार्ग दाखवलास, म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तीच कृपा आमच्या संततीवरही व्हावी यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या भूतलावर जितके विश्वासणारे आहेत त्या प्रत्येकाला, विशेषतः जे तुझा आदरयुक्त भय बाळगून आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करतात, त्या सर्वांचं कल्याण तू करणारा प्रभू, सर्वांगीण स्वस्थता देणारा प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. महान प्रतापी राजा, आम्ही तुझ्या समोर लीन व नम्र होतो. ले मै लिखी लामा सिखी लाबा सिखी लामा सेखो बोजोखो. विजयातून विजयात नेणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वर. आपल्या सेवकांचा शब्द सिद्ध करणाऱ्या पित्या, आम्ही तुझे आभार मानतो. लाबो शेखो बोखो लोबोजू, तुझं नावच आमचा अभिमानाचा विषय झाला आहे, त्याबद्दल प्रभू तुझे धन्यवाद. ए बो बाजू. कुठल्या माणसाची आम्हाला हे नाहीये की कुणीतरी आम्हाला वशिला लावेल. ला माशी केला. हीच परिस्थिती जगभरातील प्रत्येक विश्वासणाऱ्यांची असावी. ले मोली खाबो. प्रभू परमेश्वरा, आमचा जो अभिमानाचा विषय फक्त तू आणि तूच असावं आमच्या हयातीमधील प्रत्येक दिवसामध्ये आणि त्याचबरोबर आमच्या हयातीनंतरही आमच्या पिढ्यांमध्ये फक्त अभिमानाचा विषय, गर्वाचा विषय फक्त तूच असावं. इतर कुठल्याच गोष्टीची फुशारकी आम्ही मारू नये. यासाठी तू आम्हाला नीट म्हटलेल्या मार्गात नेणाऱ्या पित्या, आम्ही तुझे आभार मानतो. ले बोशी खेला बासी खेला बोलो बोजू ई माला खालो बोजो खोरो बोदो बोजू ई वाले खाला बोजो खोरो बोदो बोजू. ज्या परमेश्वराने या भूतलावर आपल्याला प्रस्थापित केलं त्याचं स्तुतिगान करण्यासाठी जसं स्वर्गात त्याचं उपकार स्मरण होतं तसं भूतलावर ख्रिस्ताच्या मंडळांमध्ये त्याच्या नावाचा गजर दुमदुमावा, त्याच्या नावाचं गजर व्हावं यासाठी त्याने आपल्याला निर्माण केलं आहे. त्या प्रभूचे आपण अजून उपकार स्मरण करूया. यावेळेस स्तोत्रसंहिता 33व्या अध्याय 33 मधून आपण पाहूया. अहो नीतिमानांनो, परमेश्वराचा जय जयकार करा. सरळ माणसांना स्तुतिगान शोभते. वीणेवर परमेश्वराचे उपकार स्मरण करा. दशतंतू वाद्यावर त्याचे गुणगान गा. त्याच्या पुढे नवे गीत गा. जयघोष करीत कुशलतेने वाद्ये वाजवा. कारण परमेश्वराचे वचन सरळ आहे, त्याची सर्व कृती सत्याची आहे. त्याला नीती व न्याय ही प्रिय आहेत. परमेश्वराच्या वात्सल्याने पृथ्वी भरली आहे. परमेश्वराच्या शब्दाने आकाश निर्माण झाले. त्याच्या मुखश्वासाने आकाशातील सर्व सैन्य निर्माण झाले. तो समुद्राची जले राशीसारखी एकवट करीतो, महासागरांचे निधी साठवतो. अखिल पृथ्वी परमेश्वराचे भय धरो. यावेळेस 1 ते 7 वचनांमधून यावेळेस आपण परमेश्वराची उपकार स्तुती करू, परमेश्वराच्या नावाचा महिमा करू की ज्याला न्याय व नीती प्रिय आहे त्या परमेश्वराच्या महानतेचं वर्णन आपण यावेळेस करूया. ज्याने आपल्या शब्दाने पृथ्वी बनवली त्याच्या उपकार स्मरणाचा गजर आपण करूया. आमेन. एलिमा सेखिला बोजो. यावेळेस आपण स्तोत्रसंहिता 34 आणि 5 ते 6 वचनामधून प्रार्थना करणार आहोत. ज्यांनी त्याच्याकडे पाहिले ते प्रकाश पावले, त्यांची मुखे लज्जेने कदापि काळवंडणार नाहीत. ह्या पामराने धावा केला आणि परमेश्वराने तो ऐकला आणि त्याच्या सर्व संकटातून त्याला सोडवले. यावेळेस आपण सर्व प्रकारची संकटे, लहान मोठं कुठलं पण असू दे, कुठला पण समस्या असो, त्या समस्येचं निवारण, समस्येचं जे प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन देव आपल्याला देतो. जो त्याचं भय धरतो त्याला त्याचा तो वाटा आहे. यासाठी आपण परमेश्वराची उपकार स्तुती करू आणि यावेळेस नक्की ही प्रार्थना करूया की जो जो या भूतलावर सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय बाळगतोय त्या कुणाचीच तोंडे कुठल्याच कारणास्तव त्याला मान खाली घालायला लागणार नाही ना त्याची तोंड लज्जेने काळवंडलेली होतील. असं कधी ना झालंय ना होईल. यासाठी आपण देवाचे आभार मानूया. आमेन. यावेळेस आपण त्या परमेश्वराची उपकार स्तुती करूया की जो जो त्याचं भय धरतो त्या प्रत्येकाच्या सर्वस्वाभोवती देव त्याच्या दूताची छावणी देतो. त्या प्रभूचा आपण यावेळेस उपकार स्मरण करू, जो आपलं संरक्षण करतो आणि तो दाखवतो की मी चांगला आहे, अखिल मनुष्य जातीसाठी मी चांगला आहे. हे जे परमेश्वर जो दाखवतो, जो सृष्टी निर्माता, त्याची यावेळेस आपण उपकार स्मरण करू. यासाठी आपण वचन वाचूया. स्तोत्रसंहिता 34:7 पासून पुढे. परमेश्वराचा दूत त्याचे भय धरणाऱ्यांच्या सभोवती छावणी देतो आणि त्यांचे संरक्षण करतो. यावेळेस अजून एक आपण एक उपकार स्तुती करूया की आपल्या दैवी संरक्षणासाठी पण एक प्रार्थना विशेष करूया की परमेश्वराची जी मुलं आहेत, ज्यांना त्याने त्याच्या नावासाठी निवडून घेतलंय, त्यांना याची जाणीव असावी की कुठला सिक्युरिटी कॅमेरा, कुठली गोष्ट आमचं संरक्षण करण्यास समर्थ नाहीये, पण जिवंत देव हे डिवाइन प्रोटेक्शनची जाणीव या भूतलावर असलेल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांना व्हावी, ही आपण या वचनामधून एक प्रार्थना करणार आहोत. यावेळेस आपण 9वं वचन पाहू. परमेश्वराचे पवित्र जन हो, त्याचे भय धरा, कारण त्याचे भय धरणाऱ्यांना काही उणे पडत नाही. तरुण सिंहासही वान पडते पण व त्यांची उपासमार होते, पण परमेश्वराला शरण जाणाऱ्यांना कोणत्याही चांगल्या वस्तूची वान पडत नाही. यावेळेस आपण हे वचन जाहीर करणार आहोत. आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे वैयक्तिक जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टींची कमतरता आपल्या जीवनामध्ये आहे, तर ते नाहीये ते बोलण्यापेक्षा हे वचन आपण प्रत्येक क्षणोक्षणी जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवेल, मला आठवेल, त्यावेळेस आपण हेच बोलणार आहोत की परमेश्वरावर भाव ठेवणाऱ्याला कुठल्याच चांगल्या गोष्टीची कमतरता पडत नाही, त्याची उपासमार होत नाही. हे वचन आपण क्लेम करू आणि जे आपण जाहीर करणार तेच रिझल्ट आपण आपल्या जीवनामध्ये पाहणार आहोत. परमेश्वराचे नेत्र आपल्याकडे असावेत व त्याचे कान आपल्या हाकेकडे असावेत. यासाठी आपल्याला परमेश्वर काहीतरी करायला सांगतोय आणि ती आपली वैयक्तिक जबाबदारी असणार आहे. ते आपल्याला स्तोत्रसंहिता 34:12 ते 17 वचनामध्ये पाहायला मिळतं.
की आपण काय केल्याने परमेश्वराचे नेत्र आपल्याकडे लागतील व त्याचे कान आपल्या हाकेकडे लागतील. यावेळेस वचन वाचूया. सुख भोगावे म्हणून जीविताची इच्छा धरणारा व दीर्घायुष्य चाहणारा असा मनुष्य कोण? तू आपली जीभ दुर्भाषणापासून, आपले ओठ कपटी भाषणापासून आवर. वाईटाचा त्याग कर व बरे ते कर. शांतीच्या प्राप्तीसाठी प्रयत्न कर व तिचे अवलंबन कर. परमेश्वराचे नेत्र नीतिमानांकडे असतात, त्याचे कान त्यांच्या हाकेकडे असतात. वाईट करणाऱ्यांची आठवण सुद्धा पृथ्वीवर तो राहू देत नाही, म्हणून परमेश्वर त्यांना विन्मुख होतो. वाईट करणाऱ्यांची आठवण सुद्धा पृथ्वीवर राहू नये म्हणून परमेश्वर त्यांना विन्मुख होतो. नीतिमान धावा करीतो, तो ऐकून परमेश्वर त्यांच्या सर्व संकटातून त्यांना मुक्त करीतो. यावेळेस परमेश्वराच्या नेत्रासाठी व परमेश्वराचे कान आपल्या हाकेकडे असावेत आणि त्यासाठी आपल्याला जे योग्य वर्तन करायचं आहे त्यासाठी आपण प्रार्थना करूया.
परमेश्वरा, तुझ्यापासून असलेली आशीर्वादित दैवी आरोग्याची झोप हा आज आमचा वाटा होवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आमच्या मुखात सर्वदा तुझं स्तुतिगान असणार आणि त्याद्वारे तू आम्हाला आमच्या सर्व संकटातून सोडवणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे.